सर काल भारत आणि साऊथ आफ्रिकामध्ये टी वर्ल्ड कप झाला आहे आणि यामध्ये तब्बल बारा ते तेरा वर्षानंतर भारताने वर्ल्ड कप जिंकलेला आहे काय प्रक्रिया पाहिजे सतरा वर्षानंतर भारताने हा वर्ल्ड कप जिंकलेला आहे सगळ्या भारतीयांना आनंद आहे कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार तेवीसमध्ये फायनलला आपण त्या ठिकाणी हारल्यानंतर भारतीयांना जे दुःख झालं होतं त्या सगळ्या दुःखावर काल एक प्रकारे फुंकर मारण्याचं काम झालेलं आहे आणि ज्या प्रकारे आपली टीम काल खेळली सगळ्यात महत्वाचं काल त्या ठिकाणी विराट कोहली यांची जी इनिंग होती ती मला असं वाटतं की काल त्यांनी या फॉर्मॅटमधनं रिटायरमेंट घोषित केली आहे पण यापेक्षा अत्युच्च शिखर हे दुसरं असू शकत नाहीत आणि त्यासोबत सूर्यकुमार यादव यांनी जो कॅच पकडला तो देखील मला असं वाटतं की एक प्रकारे गेम चेंजर होता बुमराची बॉलिंग असेल हार्दिक पंड्याची असेल एकूणच आपल्या टीमने एक, टीम एक नवीन रेकॉर्ड केला पूर्णपणे या ठिकाणी अपराजित आपली टीम या वर्ल्डकपमध्ये राहिली आणि म्हणून भारतीय टीमचं कॅप्टन रोहित शर्मा आणि सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो लोकसभेच्या निकालात माजी मंत्री सतीश पाटील चांगला आहे आनंद लोकसभेच्या सर्वांना जमिनीवर आणलेलं आहे त्या लोकसभेच्या निकालानंतर आपण बोध घेणार का असं वक्तव्य राज ठाकरे त्यांनी काय वक्तव्य केलं मला कल्पना भाऊ आगामी काळात जसा टीम इंडियाने खेळ केला आगामी काळात आपण कसा खेळ करणार आहे विधानसभेसाठी आमचा खेळ देखील तसाच राहणार आहे विधानसभेची मॅच ही आमची महायुती जिंकेल त्या दिशेने आम्ही अग्रसर झालो होणार